का पडलं असावं? तर कोणत्याही गड किल्ल्यावरती हत्ती किंवा घोडे गेलेले नाही. फक्त रायगडची केस आहे. लहानपणी हत्ती किल्ल्यावरती नेऊन ठेवला होता म्हणून रायगडावरती आपल्याला हत्ती पाहायला मिळाला किंवा इतिहासामध्ये त्याची नोंद आपल्याला पाहायला मिळते. परंतु तसं जर लॉजिकली विचार केला तर या दगडांवरती हत्ती घोडे चालणं शक्य आहे का? तर नक्कीच नाही. तर हत्ती घोडे किंवा किल्ल्यांवरती गेलेले नाही. आता हत्ती दरवाजा नाव का पडला असावं? आता ज्या वेळेस या दरवाजाचा आपण दोन ते तीन लोकांच्या साहाय्याने दरवाजा उघडला किंवा बंद केला तर तो उघडला बंद केला जाऊ शकतो. परंतु ज्या वेळेस त्याचं लॉकिंग सिस्टम होते, एकदा लॉक केल्यानंतर हा उघडला गेला तर फक्त हत्तीच्या साहाय्याने दरवाजा उघडला जाऊ शकतो. एवढी बळकटी या दरवाजाची आहे, म्हणून या दरवाजाचं नाव काय ठेवण्यात आले? हत्ती दरवाजा असं ठेवण्यात आले. आता याचं पुढचं म्हणजे त्यावेळेसचे जे कोणी राज्यकर्ते असतील यांचा फ्युचर प्लॅनिंग किती असेल याचा तुम्ही अंदाज करा.
मी माझा नंबर देते.
समजा समजा जर एखाद्या व्यक्तीने म्हणजे शत्रू सैन्याने किती पराकाष्ठा करून जर हत्ती गडावरती आणला किंवा दरवाजा उघडण्यासाठी हत्ती जर इथपर्यंत आणला तर या समोर हत्तीला वळण घेण्यासाठी कुठली जागा ठेवली आहे का? तर नक्कीच नाही. त्यानंतर हत्तीला रनअप घेण्यासाठी जागा ठेवली का? त्याला जर धडक घ्यायची असेल तर रनअप तर थोडा पाहिजे ना, तर रनअप घेण्यासाठी जागा ठेवली आहे का? तर नक्कीच नाही. म्हणजे त्यावेळेस राज्यकर्ते किती फ्युचर प्लॅनिंग होते याचा आपण अंदाज लावू शकतो. त्यामुळे हा हत्ती दरवाजा त्या पद्धतीने बळकट आणि या किल्ल्याच्या संरक्षणाच्या दृष्टीने हा सर्वात जास्त महत्वाचा दरवाजा मानला जातो. कारण या दरवाजाचं तुम्ही पाहिल्यानंतर म्हणजे समोर आल्यानंतर ज्यावेळेस आपण दरवाजाच्या समोर उभे राहतो त्यावेळेस लक्षात येतं की समोर दरवाजा आहे. खालून आल्यानंतर आपल्याला कुठल्याही प्रकारचा समोर दरवाजा असेल की नाही याची आपल्याला तशी कळत नाही पटकन, परंतु समोर उभं राहिल्यानंतर कळतं की समोर दरवाजा आहे. आता याच्या समोरची जी भिंत आहे ती चौदा फूट रुंदी आणि अडुसष्ट फूट लांबीची आहे. किती? चौदा फूट रुंद आणि अडुसष्ट फूट लांबी. आता आपण जर घरामध्ये बांधकाम करतो चौदा इंचाच्या पुढे कोणी बांधकाम करत नाही, तर त्यावेळेस हे चौदा फुटाचं बांधकाम होतं. याला पॅरलल एक भिंत गेली आहे, तिथं तीस फूट रुंदी आणि एकशे आठ फूट लांबी. म्हणजे साधारणतः याचं तात्पर्य असं की खालून कोणत्याही शत्रू सैन्याने तोफांचा मारा केला तर तो फक्त भिंतीला लागणार आहे, या बाजूच्या भिंतीला लागणार आहे, दरवाजापर्यंत त्याची इजा पोहोचणार आहे का? तर नक्की नाही. हा दरवाजा तो त्या ठिकाणी शाबूत राहणार. हा किल्ला शेवटपर्यंत कुणालाही जिंकता आला नाही. कारण याचं कारण असं की याच्या टप्प्या टप्प्यामध्ये दरवाजा आहे. म्हणजे एखाद्या दरवाजातून जर शत्रू सुटला तरी दुसऱ्या टप्प्यामध्ये तो मिळणार आहे, दुसऱ्या टप्प्यातून जरी सुटला तरी तिसऱ्या टप्प्यामध्ये तो मिळणार आहे. असं टप्प्या टप्प्याने हे दरवाजे आहेत आणि बाकी चारही बाजूने कातळकोटी उकाडा आहे. त्यामुळे फक्त आला माणूस तर फक्त या राजमार्गानेच वरती येऊ शकतो आणि राजमार्गामध्ये या दरवाजांची आपल्याला रचना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर हा जो संपूर्ण आहे हा हत्ती दरवाजा आहे. त्यानंतर आतमध्ये जे आहेत ते देवड्या आहेत. काय आहे? वास्तूमध्ये असलेले प्रकार. पहिला मी तुम्हाला सांगितलं कोणता आहे, जंग्या, त्यानंतर देवळ्या आणि देवड्या, हे तीन वेगवेगळे प्रकार आपल्याला बांधकामाच्या याच्यामध्ये पाहायला मिळतात. तर ह्या ज्या देवड्या आहेत ह्या जे कोणी सैन्य असेल त्यांच्या विश्रामासाठी या केलेल्या आहे. म्हणजे बाहेर जे पहारा देणार आहे त्यांचा पहाऱ्याचा टायमिंग संपल्यानंतर ते आतमध्ये विश्रामासाठी जाणार आहेत. जे कोणी विश्रामासाठी असतील ते पुन्हा पहाऱ्यासाठी त्या ठिकाणी उभे राहणार आहेत. आता जर आपण सिक्युरिटी गार्ड पाहिलं तर संध्याकाळी झोपा काढतो, काढतो की नाही? परंतु त्यावेळेस डोळ्यात तेल घालून त्यावेळेसची लोक ही राखण करत असायची आणि त्यामुळे या पहाऱ्यांची किंवा त्यांची सोय त्या ठिकाणी व्यवस्थित केली जायची. आणि या दरवाजामध्ये आतमध्ये आल्यानंतर आपल्याला या दरवाजाला एक छोटा दरवाजा पाहायला मिळतो. पाहिले सर्वांनी? याला आतमध्ये छोटा दरवाजा आहे, याला दिंडी दरवाजा असं म्हणतात. काय म्हणतात? दिंडी दरवाजा. आता या दिंडी दरवाजाचं वैशिष्ट्य असं, अगदी तुम्ही जर वाडे वगैरे पाहिले, दगडी वाडे वगैरे जर पाहिले तर त्यांना छोटे दरवाजे असतात. याचं कारण असं आहे की जो कोणी घरामध्ये प्रवेश करणार आहे किंवा या गडावरती प्रवेश करणार आहे तर त्याने नतमस्तक होऊनच घरामध्ये प्रवेश केला पाहिजे. जर एखादा तहाट गेला तर त्याचं डोकं त्या ठिकाणी धडकणार आहे, त्याच्यामुळे नतमस्तक होऊनच घरामध्ये प्रवेश केला पाहिजे. त्याचं वैशिष्ट्य होतं. त्याचं दुसरं वैशिष्ट्य या ठिकाणी असं होतं की जर बाहेरून येणारा आतमध्ये असलेल्या सैन्याला कळाला की समोरून येणारा हा शत्रू आहे, ज्यावेळेस तो ओनवे स्थितीमध्ये म्हणजे खाली वाकलेला असेल त्यावेळेस त्याचं शिरकलम या ठिकाणी केलं जायचं. त्यानंतर या दरवाजाला आपला प्रॉपर आउटलेटिंग काढून दिले पाण्याचं, पहिले बाजूने पन्हळ काढून दिले, याचं प्रॉपर आउटलेटिंग काढून दिले. हा जो दरवाजा आहे हा त्याच काळातील आहे. बाकीच्या दरवाजांमध्ये रिस्टोरेशन केलेलं पाहायला मिळतं, परंतु हा जो दरवाजा आहे हा त्याच काळातील संपूर्ण दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर संरक्षणाच्या दृष्टीने महत्वाचा का मानला जातो, तर त्यावेळेस म्हणजे अगदी सातशे साडेसातशे वर्षांपूर्वी कोणतंही स्थापत्य निर्माण करत असताना एक बळी दिला जायचा. ऐकलंय? बळी द्यायचे पहिले, तर तो बळी दिला जायचा. मग जसं स्थापत्य असेल त्या स्थापत्याच्या हिशोबाने बळी दिला जायचा. मग छोटा असेल तर कोंबडा, मोठा असेल तर बकरू, त्यानंतर मोठा असेल तर एखादा जनावर, त्यानंतर फार मोठा असेल तर एखाद्या बालकाचा, त्यानंतर अतिमोठा असेल तर एखाद्या मनुष्याचा, आणि फारच उच्चतम लेवलचा असेल तर एका नवविवाहित दाम्पत्याचा, म्हणजे ज्याचं नुकतंच लग्न झाले अशा दाम्पत्याचा बळी दिला जायचा. तर या दरवाजाची निर्मिती होत असताना एका नवविवाहित दाम्पत्याचा बळी दिलाय. या साईडला आपल्याला एका महिलेचा हात पाहायला मिळतो, पाहिलं? दिसला? आणि या साईडला एका पुरुषाचा हात आहे. म्हणजे स्थापत्याच्या दृष्टीने हा त्यावेळेस सर्वात महत्वाचा विषय होता आणि सर्वात म्हणजे या किल्ल्याच्या संरक्षणाच्या दृष्टीने हाही संपूर्ण दरवाजा महत्वाचा आहे.